माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करो रतन, रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी विठ्ठला रुक्मिणीचे भांडण म्हणत आहे. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा. किती करी हिरजारा, भक्तांचा संग सोडा. किती करी हिरजारा, भक्तांचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणीला, नको अडवू माझी वाट. पांडुरंग म्हणे रुक्मिणीला, नको अडवू माझी वाट. आले तर साधू संत करतील राऊळी बोबाट. आले साधू संत रावळी करतील बोबाट. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा. किती करू हेरजारा, भक्तीचा संग सोडा. किती घालू हिरजारा, भक्तीचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, धरू नको माझा हात. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको धरू माझा हात. आले माझ्या भेटीसाठी संत ज्ञानेश्वर एकनाथ. आले माझ्या भेटीसाठी ज्ञानेश्वर संत एकनाथ. पांडुरंग म्हणे रुक्मिणीला, रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा. किती करू इरजारा, भक्तीचा संग सोडा. किती करू इरजारा, भक्तीचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको करू गुज गोष्टी.
पांडुरंग म्हणे रुक्मिणी नको करू गुज गोष्टी. झाला आला शनामा मंदिरी बोलाविला भोजनासाठी. आला शनामा मंदिरी बोलविले भोजनासाठी. किती हट्ट धरिला हो देवा पांडुरंगा, रुक्मिणीने हट्ट धरिला अहो देवा पांडुरंगा. किती करू हिरजारा भक्तीचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी नको ओढू माझा शेला. पांडुरंग म्हणे रुक्मिणी नको ओढू माझा शेला. आली असेल जनी मंदिरी तुळशी हार वाहण्याला. आली असेल जनी मंदिरी तुळशी हार वाहण्याला. रुक्मिणीने हट्ट धरिला अहो देवा पांडुरंगा. रुक्मिणीने हट्ट धरिला अहो देवा पांडुरंगा. किती करू हेरजारा भक्तांचा संग सोडा. किती करू हेरजारा भक्तांचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी सोड सोडा तुझा हा हट्ट. पांडुरंग म्हणे रुक्मिणी सोड सोड तुझा हा हट्ट. भक्त आपली लेकर आपण त्याचे माय बाप. भक्त आपले लेकर आपण त्याचे माय बाप. रुक्मिणीने हट्ट धरिला अहो देवा पांडुरंगा. रुक्मिणीने हट्ट धरिला अहो देवा पांडुरंगा. किती करू हिरजारा भक्तांचा संग सोडा. किती करू हिरजारा भक्तांचा संग सोडा. बोला पुंडलिक वरदे हा विठ्ठल श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.